दिग्रस शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, national sanitary ware and C P fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. तेवीस फेब्रुवारी पर्यंत अतिक्रमण हटाव मोहीम थांबणार. चोवीस फेब्रुवारीला पुनश्च अतिक्रमण हटविणार, नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या सूचना. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती तसेच शहरात उखळीवाले बाबा यांचा उर्स सुरू आहे. त्याचप्रमाणे संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट महोत्सव सुद्धा सुरू आहे. अतिक्रमणाची सीमा आखण्यास नजूल विभागाला दोन दिवस लागणार असल्याने दिग्रस शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम आज दिनांक सतरा फेब्रुवारी पासून तेवीस फेब्रुवारी पर्यंत स्थगित करणार असल्याचे तसेच चोवीस फेब्रुवारी पासून पुनश्च अतिक्रमण हटाव मोहीम सुरू राहणार असल्याचे नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी सांगितले आहे. ज्यांचे अतिक्रमण आहे अशांनी स्वतःचे नुकसान टाळण्याकरिता त्वरित अतिक्रमणे हटविण्याच्या सूचना मुख्याधिकारी अतुल पंत यांनी दिल्या आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरसह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.